Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
इंदापूर महाविद्यालयात पारंपरिक वेशभूषेत विद्यार्थ्यांनी लुटला आनंद. विद्यार्थ्यांनी रॅम्प माध्यमातून केले कलेचे सादरीकरण. इंदापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या येथील कला, विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालयामध्ये सांस्कृतिक विभाग आणि विद्यार्थी विकास मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने पारंपरिक दिवस व रॅम्प वॉकच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांनी आपल्या पारंपरिक वेशभूषा परिधान करून आपल्या विविधतेने नटलेल्या संस्कृतीचे दर्शन तसेच रॅम्प वॉकच्या माध्यमातून कला सादर करून विद्यार्थ्यांनी आज आनंद लुटला. संस्थेचे अध्यक्ष व माजी मंत्री हर्षवर्धन पाटील, संस्थेचे संचालक राजवर्धन पाटील, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर जीवन सरवदे यांच्या मार्गदर्शनाखाली महाविद्यालयातील विद्यार्थ्यांच्या कलागुणांचा विकास व्हावा यासाठी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येते. आज पारंपरिक दिनानिमित्त विद्यार्थ्यांनी वेशभूषेचे सादरीकरण केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सांस्कृतिक विभाग प्रमुख डॉक्टर प्रज्ञा लामतुरे यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर राजाराम गावडे यांनी केले. कार्यक्रमाचे आभार क्रीडा संचालक डॉक्टर भरत भुजबळ यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सर्व प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थ्यांनी सहकार्य केले. विश्व ट्वेंटी फोर न्यूजसाठी प्रतिनिधी अतुल सोनकांबळे, इंदापूर. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.